म्हणजे 16व्या वर्षापर्यंत जर तो हरिपाठ वाचत असेल, काही नामजप करीत असेल, ज्ञानेश्वरी वाचत असेल आणि पुढे त्यांनी सर्व सोडून दिलं तरीसुद्धा त्याचे विचार किंवा त्याच्या अंतकरणावर त्या परमार्थिक विचारांचा एवढा ठसा उमटलेला आहे की तो पुन्हा 35च्या नंतर इकडं वळू शकतो. पुन्हा तो स्वतःहून सत्संगतीमध्ये सत्शास्त्र, सद्ग्रंथ किंवा सज्जन पुरुषांचा आश्रय घेतो, अशी गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की जर समजा एखादा मुलगा आपण लक्ष न दिल्यामुळं 16व्या वर्षापर्यंत वाया गेलेला असला आणि आता तुम्ही त्याला किती प्रयत्न केलं तर 35व्या वर्षी सुद्धा तो पुन्हा त्याच चालीवर जाणार, ती चाल सोडणार नाही. याचा अर्थ आईवडिलांची अशी जबाबदारी आहे की ह्या मुलाला बालपणापासूनच संस्कार केले पाहिजे. प्रल्हाद आपल्या सगळ्या राक्षस आहे आणि राक्षसांच्या मुलांचा एकत्र करतो आणि त्यांना सर्वांना सांगतो, कौमार आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतानिय. हा भागवत धर्म, हा वारकरी संप्रदाय इतका श्रीमंत आहे की या ठिकाणी तुमच्याजवळ धन दौलत असेल की नाही सांगता येत नाही, तुमची कीर्ती असेल की नाही सांगता येत नाही, पण तुम्ही आत्मसमाधानाने तुडुंब भरलेलं तुमचं जीवन असेल. हे कशामुळे आहे? तर ह्या वारकरी संप्रदायाचे संस्कार जे आहेत ते लहानपणी जर तुम्ही ग्रहण केले असतील तर त्यांनी सांगितलं कौमारे आचरेत प्राज्ञ, म्हणजे जर शहाणा माणूस असेल, शहाणा आई वडील असतील तर त्यांनी आपल्या बालपणामध्ये ह्या मुलांना ह्या प्रकारचे जे संस्कार आहेत ते संस्कार दिले पाहिजेत. विठ्ठल. वंदनीय प्रातस्मरणीय स्वामी सांगायचे, कोणी मनुष्य आला की अरे 7 पिढ्याची कोणी तू काय व्यवसाय करतो, तो म्हणतो मोठे माझे 2-3 व्यवसाय आहेत. अरे तुझे व्यवसाय असून काय उपयोग आहे, हा तू 7 पिढ्याची इस्टेट मिळवली तर एका क्षणामध्ये ते तुझी पुढची पिढी त्याला नष्ट करू शकते. त्यापेक्षा नाही पण त्यांच्यासाठी मी मिळवलेलं आहे. अरे त्यांना तू त्याच्यापेक्षा ह्या भागवत धर्माचे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, वैराग्य, विवेक याचे धडे दे. विठ्ठल.